नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत अथर्व विचारे सापडला आणि तो सायलीलाच सापडला. सायलीने मग त्याला रूममध्ये आणलं आणि मग तिथे अर्जुन त्याला सगळी खबर सांगू लागला की तुमचे कागदपत्र एका चुकीच्या केसमध्ये वापरली गेली आहे. मेलेली व्यक्ती म्हणून तुमच्याच कागदपत्रांची जोडणी केली आणि त्याच केसचा मी अभ्यास करत आहे. त्यात तुम्ही आमच्या घरी आलात. हे बघा, हे सगळे कागदपत्र असं दाखवत अर्जुनने त्याला सगळे पेपर दाखवले. त्याला घाम आला. त्यांनी तोंडाला हात लावला. मी ना जास्त शिकलेलो नाही, त्याच्यामुळे अशा माझ्या पेपरचा कोणी वापर करू शकतो ह्या गोष्टीचा मी विचारही करू शकलो नाही. झेरॉक्ससाठी दिली होती अहो त्या दुकानात मी, त्यांनी माझ्या पेपरचा असा वापर केला. आता मी काय करू? मी माझा अन्न निवारा याच्यासाठी मी थोडी थोडी जिथे जमेल तिथे काम, नोकरी मिळते तिथे काम करतो आणि उरलेल्या वेळात अन्नपूर्णा ट्रस्टसारख्या ट्रस्टमध्ये मी तिथे कामही करतो. आणि माझ्या बाबतीत असं काही घडेल असं मला वाटलंही नव्हतं. मी मोठ्या संकटात अडकलो आहे का? इतक्या मोठ्या खुनाच्या केसमध्ये माझ्या कागदपत्रांचा वापर झाला आहे म्हणजे मी अडकणार का? तेव्हा सायली त्याला म्हणते, नाही, प्रत्येक गोष्टीला मार्ग आहे, त्याच्यात पण मार्ग निघेल. अर्जुन चैतन्याला फोन करतो आणि त्याला ताबडतोब इकडे एक मोठी घटना घडली आहे, ती तुला दाखवायची आहे असं सांगून फोन मग तो ठेवतो. इकडे अथर्व घाबरलेला असतो, त्याला घाम फुटलेला असतो. त्याची समजूत मग समजदारपणे सायली काढते. इकडे जोशी वकील काही केला फोन उचलत नाही. कुठे गेला हा म्हणत महिपत चिडलेला असतो. अक्षरशः मोबाईल फेकून देतो. माझ्या बोटात झिजली याला फोन करून करून फोन लागत नाही. त्यात साक्षी त्याला म्हणते, असे फोन फोडून काही तो आपला फोन उचलणार आहे? आपल्याला संयमाने घ्यायला हवं. संयम वगैरे गेला खड्ड्यात असंच महिपत म्हणत तो जर मला भेटला तर त्याला उभा गाडेल, उभा चिरेल अशी भाषा तो वापरू लागला. साक्षी म्हणते, थांबा, मी माझ्या माणसांना फोन करते, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. ती तिच्या माणसांना फोन करून सांगते की वकिलाकडे जा, जोशी वकिलाला जिथे असेल तिथे शोधून काढा, तो फोन उचलत नाही. महिपत फोन घेतो आणि सांगतो, नाही, जिथं दिसेल तिथे ठोकूनच द्या. पण साक्षी लगेच फोन खेचून घेते. ठोकायचं वगैरे काही नाही, फक्त शोधून त्याला महिपत सरांनी बोलवलं एवढं सांगायचं आणि इकडे घेऊन यायचं असा निरोप ती त्या लोकांना देते. तिच्या वडिलांना सांगते, असा आतेताईपणा करून चालणार नाही, जोशी वकील आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि ते जर गहाळ झाले तर आपली केस आपल्यावरच उलटेल, माहिती आहे ना काय होईल, शांतता घ्या. इकडे सायली त्याला समजदारपणे समजत असते, हे बघा माझे मिस्टर वकील आहेत, ते तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून वाचवतील. त्यात चैतन्य तिथे येतो. चैतन्याला आलेला पाहून अथर्व घाबरतो, आता हे कोण? आणि चैतन्य म्हणतो, अरे बापरे, इतका मोठा आपल्याला लीड केसमध्ये मिळेल असं मी स्वप्नात पण विचार केला नव्हता. अथर्व आपल्या डोळ्यासमोर उभा आहे, आपल्याला ह्या गोष्टीचा किती मोठा फायदा होणार हे लक्षात येते का?
चैतन्य इतका खुश होतो आणि त्याला पाहून इकडे अथर्व घाबरलेला असतो. अथर्व विचारतो, आता हे कोण? मग तो घाबरलेला आहे हे पाहून चैतन्य मग स्वतःची ओळख करून देतो. चैतन्य त्याला सांगतो, घाबरू नकोस, मीही वकीलच आहे. आणि मग अर्जुन त्याची ओळख करून त्यांना एकमेकांची ओळख करून देतात. अर्जुन मात्र आता म्हणतो, आपल्याला सावध राहायला हवं आणि ह्या केसमध्ये आता जास्त लक्ष द्यावं लागेल. इकडे प्रतिमा घरी आलेली पाहून कल्पना खुश होते. कल्पना तिला दारापर्यंत घ्यायला जाते आणि तिला आत घेऊन येते. अश्विनीही तन्वीसाठी पुढे जातो, तिच्याशी गप्पा मारू लागतो. इकडे त्यांच्या गप्पा चालू असतात. त्याच वेळेला मग खरंच आज ना रविराज काका का आले नाही असा प्रश्न विचारल्यानंतर ते राग भरलेले आहे त्याच्यामुळे आले नाही हे ऐकल्यानंतर आजी मात्र रागाने तिच्या रूममध्ये निघून जाते. ती गेलेली पाहून सगळ्यांना टेन्शन येतं. खरंच तुझं किती मोठं मन आहे गं तन्वी, तू सगळ्यांना माफ केलं असं अश्विन बोलत असतो. आणि अश्विनला जाळ्यात ओढण्यासाठी इकडे तन्वी वेगवेगळी नाटकं सांगून त्याच्या मनात जागा बनवण्याचा प्रयत्न करते. अर्जुनला इकडे काळजी वाटते. अर्जुन केसविषयी सगळी माहिती आता त्या अथर्वला सांगतो. अथर्व मदत करायला तयार नसतो, तो खूप घाबरलेला असतो. माझ्या कागदपत्रांचा चुकीचा वापर झाला आहे म्हणजे मलाही त्या केसमध्ये शिक्षा होऊ शकते, मला खूप भीती वाटते. सायली मग ते सांगू लागते की त्या खुनामध्ये माझ्या वडिलांचा काहीच भाग नसतानाही त्यांच्यावर आरोप आलेला आहे आणि तुम्हाला तर मृत घोषित करून सावत्र भाऊ असे कागदपत्र लावले आहे. उलटं तुम्ही काहीही गुन्हा केलेला नाही, तुम्ही तर आमची मदत करू शकता आणि माझ्या वडिलांनाही वाचवू शकता. प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते, माझ्या वडिलांना ह्या केसमधून सोडवण्यासाठी तुम्ही एकमेव अशी व्यक्ती आहात जे मला मदती पडू शकतात. त्यावेळेला अथर्व म्हणतो, ठीक आहे, तुम्ही असे हात नका जोडू, मी जर कुठल्या चांगल्या कामात तुम्हाला मदत करू शकलो तर ते मला नक्कीच आवडेल आणि तुमच्या वडिलांनाही ह्या गोष्टीमुळे फायदा होणार असेल तर मी नक्की तुमची साथ देईल, असंही तो त्या सायलीला आश्वासन देतो. मग चैतन्याला अर्जुन सांगतो, आता ना 2 दिवसांनी केसची हेअरिंग आहे, तेव्हा तुम्ही सेफ राहावे म्हणून चैतन्याच्या घरी राहा. चैतन्य म्हणतो, हो मलाही खूप आवडेल, माझं घर छोटं आहे पण आपल्या दोघांसाठी पुरेसं आहे, हो की नाही, असं म्हणत तो माझ्यासोबत याल ना असं विचारतो. इकडे महिपतचा माणूस जोशीच्या ऑफिसमध्ये घरामध्ये सगळीकडे पाहून येतो आणि तो सांगतो साहेबांना फोन करून, साहेब जोशी घराला आणि ऑफिसला टाळा लावून गायब झालेला आहे, कुठे गेला हा, धूर झाला की काय झालं, भस्म झाला, कुठे गेला, कुठं गाडलाय हा जोशी, असं म्हणत त्याचा संताप होऊ लागतो. इकडे आपल्याला हेही पाहायला मिळतं, प्रतिमा पूर्णाईशी बोलण्यासाठी रूमच्या आत येते. तेव्हा रविराजनी मला चांगली शिक्षा दिली आहे, मला म्हातारपणात मला सगळीकडनं शिक्षाच मिळत आहे, काय करायला गेले आणि काय होऊन बसलं, या सगळ्या दुःखाचे कारण मीच आहे, मीच हा अट्टहास करायला नको होता, तुझे वचन पूर्ण करण्यासाठी मी लग्नाचा घाट घातला, या सगळ्या कारणाने माझे जावई माझ्यावरती रुसले, आजचा शिवरात्रीचा सण हा अर्धवटच राहिला असं म्हणत त्या स्वतःला बोल लावत असतात. त्यावेळेला प्रतिमा त्यांना सांगते, एक ना एक दिवस नक्की हे सगळे दिवस चांगले होतील. इकडे चैतन्याला आणि अर्णवला त्यांच्या घरी जाण्यासाठी अर्जुन सांगू लागतो. घरातनं बाहेर पडत असताना कोणाचं लक्ष नाही असं पाहून ते गुपचूप घराच्या बाहेर जातात. इकडे घरी जायच्या तयारीला तन्वी लागू लागते, पण तिला थोडा वेळ कल्पना थांबवून घेते. अर्जुन चैतन्याला सांगत असतो, याला काळजीपूर्वक तुझ्या घरी घेऊन जा आणि कुणाचंही त्याच्यावर नजर पडणार नाही या गोष्टीची तू काळजी घे असंही तो सांगू लागतो. सायली त्याला म्हणते, दादा तुम्ही मदत करताय हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, खूप लाख मोलाचं आहे, तुमचे खूप आभार. इकडे तन्वीला फोन येतो, फोनला रेंज नाही, ती फोनवर बोलत बोलत बाहेर येते, हॅलो हॅलो करत, पण रेंज सारखी कट होत असते. तिची नजर मग ना इकडे अर्जुन सायली यांच्यावरती पडते. सगळे घरात पूजा करताय आणि हे दोघंजण तिकडे काय करत आहे म्हणून ती त्यांच्याकडे टकलावून पाहते, त्यांच्याजवळ जाते. चैतन्य म्हणतो, ही मूर्ख मुलगी इथे कशाला येत आहे, जर तिने ओळखलं तर. अर्जुन म्हणतो, नाही, तिने फाईल पाहिलेली नाही, तिने ह्या मुलाचा फोटोही पाहिलेला नाही, त्यामुळे ती काही ओळखू शकणार नाही, हा व्यक्ती कोण म्हणून तिथे विचारपूस करण्यासाठी तन्वी जाते. तिला सगळे उडवाउडीचे उत्तर देतात. तुला काय करायचं आहे सायली असं म्हणत तिला तू तुझ्या कामाशी काम ठेव असं बोलते. तेव्हा ती म्हणते, हो ना, तशी पण तुम्हाला घरात कुठे काय जागा आहे, सगळा मानपान तर सगळा मलाच आहे, तुम्हाला तर तिराईत म्हणून सुद्धा कोणी पाहत नाही, कशी रे तुमच्या जीवाची हाडाहाड झाली आहे असं म्हणत त्यांना ती छू छू करते आणि तिथून मग ती तिच्या घरामध्ये जाते. इकडे सायलीचा संताप होत असतो, पण एकदम निमूटपणे तिने केलेला अपमान सहन करून घेतात. अथर्व विचारू लागतो, ह्या व्यक्ती कोण? तेव्हा चैतन्य सांगतो, ह्या बाईपासून एकदम सावध राहायचे, ही पण त्यांना सामील आहे, तेव्हा हिच्या नजरेत आपण यायला नको, चल असं म्हणत ते त्याला सांभाळून घेऊन जा अर्जुन असंही एकदा चैतन्याला सांगतो आणि सुखरूपपणे तिथे जा आणि 2 दिवस तरी घराच्या बाहेर निघूच नका, कोणाच्या नजरेत पण पडू नका, आपण सावधानगिरी बाळगायला हवी आणि हा तुझ्या जीवाचाही प्रश्न आहे अथर्व, तेव्हा तूही घराबाहेर जाऊ नको असंही सांगतात. अश्विनच्या रूममध्ये तन्वी जाते त्याला जाळ्यात ओढण्यासाठी. मग तो म्हणतो, इथे का आलीस? तर ती विचार सांगते की माझ्या हाताला ना जरा मुरगळले, खूप दुखते 2 दिवसापासून. तेव्हा तो म्हणतो, अरे देवा, बघू काय झालं आहे, हाताला सूज वगैरे तर काय नाही, पण ठीक आहे, तू ना बँडेज वगैरे लावून ठेव, मुरगळला वगैरे असेल नसतं तर असू शकतं असं, तू 2 दिवस ह्या हाताने काहीच उचलू नको असंही तो तिला सांगतो. आणि तो म्हणतो, मला महत्त्वाच्या केसबद्दल इथे स्टडी करायचा आहे. ती ते जात असताना तिचा धक्का लागतो आणि अश्विनच्या गळ्यात ती पडते आणि मग ती त्याला सॉरी म्हणते. तेव्हा तो म्हणतो it's okay, पण ती सॉरी सॉरी म्हणत रडायचं नाटक करते आणि लगेच बाहेर जाते. खरंच किती साधी भोळी मुलगी आहे, तिला एवढ्या एवढ्या गोष्टीचंही किती वाईट वाटतं. खरंच हिला ना जपायला हवं असं म्हणत अश्विन तिची काळजी करू लागतो. अश्विनला बरोबर जाळ्यात ओढलं आहे या गोष्टीचा तिला खूप आनंद झालेला असतो आणि मग ती म्हणते आपला गळ्याला बरोबर मासा अडकत आहे. तितक्यात कल्पना येते, अगं आत्ता तर तुझा हात बरा होता, काय झालं? अगं मामी 2 दिवस झाले हात दुखतोय, आपले घरचे डॉक्टर आहे ना ते म्हणतात बँडेज लावून ठेव म्हणून लावलं आहे. ह्या गोष्टीवरती प्रतिमाला थोडासा डाऊट येतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल अर्णव गायब झाला. ही गोष्ट आता अर्जुनला कळल्यानंतर अर्जुन काय करेल?